नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
पायी पायी अयोध्येला जाऊ चला, रामप्रभूला पाहू चला. पायी पायी अयोध्येला जाऊ चला, रामप्रभूला पाहू चला. गुलाबाच्या फुल कमळा हार वाहू चला, गुलाबाच्या फुल कमळा हार वाहू चला, गुलाबाच्या फुल कमळा हार वाहू चला. राम मंदिरात वाजतो टाळ, राम मंदिरात वाजतो टाळ. आपण भक्त श्रीरामाचे बाळ, आपण भक्त श्रीरामाचे बाळ. श्रीराम प्रभूचे आपण बाळ. गुलाबाच्या फुल कमळा हार वाहू चला, गुलाबाच्या फुल कमळा हार वाहू चला. पायी पायी अयोध्येला जाऊ चला, श्रीराम प्रभूला पाहू चला. पायी पायी अयोध्येला जाऊ चला, श्रीराम प्रभूला पाहू चला. गुलाबाच्या फुल कमळा हार वाहू चला, गुलाबाच्या फुल कमळा हार वाहू चला. राम मंदिरात वाजतो मृदंग, राम मंदिरात वाजतो मृदंग. घेऊ त्या सोहळ्याचा आपण आनंद, घेऊ राम सोहळ्याचा आनंद. घेऊया राम सोहळ्याचा आनंद, घेऊया राम सोहळ्याचा आनंद. गुलाबाच्या फुल कमळा हार वाहू चला, गुलाबाच्या फुल कमळा हार वाहू चला. पायी पायी अयोध्येला जाऊ चला, श्रीराम प्रभूला पाहू चला. पायी पायी अयोध्येला जाऊ चला, श्रीराम प्रभूला पाहू चला. गुलाबाच्या फुल कमळा हार वाहू चला, गुलाबाच्या फुल कमळा हार वाहू चला. राम मंदिरात वाजतो ढोल, राम मंदिरात वाजतो ढोल. रामाचे भजन म्हणू गोड गोड, रामाचे भजन म्हणू गोड गोड.
राम प्रभूचे भजन म्हणू गोड, राम प्रभूचे भजन म्हणू गोड. गुलाबाच्या फुल कमळा हार वाहू चला, गुलाबाच्या फुल कमळा हार वाहू चला. पायी पायी अयोध्येला जाऊ चला, राम प्रभूला पाहू चला. पायी पायी अयोध्येला जाऊ चला, राम प्रभूला पाहू चला. गुलाबाच्या फुल कमळा हार वाहू चला, गुलाबाच्या फुल कमळा हार वाहू चला. गुलाबाच्या फुल कमळा हार वाहू चला.